पारदर्शक निवडणुकींसाठी बॅलेटवर निवडणूक घ्या, तर मतदानानंतर दुसऱ्या दिवशी मतमोजणी घ्या, जयंत पाटील. पारदर्शक निवडणुका घेण्यासाठी निवडणूक आयोगाकडून बॅलेटवर निवडणूक घेतल्या पाहिजेत अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटील यांनी केली आहे. त्याचसोबत ज्यांना आपल्या मागे लोक आहेत असा आत्मविश्वास आहे त्यांनी बॅलेटवरच निवडणुका करण्याचा आग्रह केला पाहिजे असा टोला अप्रत्यक्षपणे भाजपाला लगावला आहे. आणि त्याचबरोबर निवडणूक आयोगाने महापालिकेच्या निवडणुकांबाबत मतदान झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मतमोजणी घ्यावी अशी मागणी देखील जयंत पाटलांनी केलेली आहे. ते SANGLI मध्ये बोलत होते.
निवडणूक आयोगाने अशा पद्धतीनं ही निवडणूक आयोगाचाच सगळ्या प्रत्येक स्टेजवर दोष आहे. सुप्रीम कोर्टाने त्यांना पुढं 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 ढकललेलं आहे. निवडणूक आयोगाने किमान महानगरपालिकेत निवडणूक निकाल झाल्यानंतर, म्हणजे मतदान झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी निकाल घोषित करायची व्यवस्था करावी. कारण मतपेट्या ठेवल्या तर लोकांची शंका वाढते. टेक्नॉलॉजी इतकी लांब आहे की मी इथून माझ्या फोनवरून तुमच्या फोनवरून तिसऱ्याला फोन करू शकतो, एवढी टेक्नॉलॉजी पुढे गेलेली आहे. आणि त्यामुळं आलेला फोन तुमच्याच फोनवरून आहे का याची शाश्वती आज राहिलेली नाही. मग EVM मशीनचं काय घेऊन बसला? त्यामुळं लोकांची शंका प्रचंड आहे. आणि त्यात मी नेहमी सांगतो की जो विजयी होतो त्यालाही आत्मिक समाधान वाटत नाही. आता मागच्या विधानसभेला निवडून आले त्यांना अजूनही वाटतं एवढी कशी मतं पडली. त्यामुळं हा जो निवडून येणाऱ्याचाही आनंद तुम्ही हिरावताय आणि पडणाऱ्या तर नाराजच होतो. त्यामुळं पारदर्शी बॅलटवर निवडणुका घेणं हे ज्याला जो खरंच कॉन्फिडन्स आहे, लोक माया मागे आहेत, तो माणूस बॅलेटचाच आग्रह करेल.
Bureau report, SBN Marathi, Sangli.